पुढची एक महत्त्वाची अशी अपडेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा canada दौरा असणार आहे. G7 शिखर परिषदेमध्ये मोदी सहभागी होणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांचा G7 परिषदेतून त्यांनी काढता पाय घेतल्याचं बघायला मिळत आहे. इस्रायल इराण युद्धबंदीवर सहमती न झाल्यानं ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे canadaच्या दौऱ्यावर असतील. सोबतच G7 शिखर परिषदेमध्ये मोदी यांचा सहभाग असेल, ते सहभागी सुद्धा होणार आहेत. तर डोनाल्ड ट्रम्प हे G7 परिषदेमध्ये सहभागी नसणार अशी माहिती मिळते आहे. इस्रायल इराण युद्धबंदीवर सहमती न झाल्यानं ट्रम्प यांचा हा निर्णय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाचा असा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, काय नेमकं स्वरूप असेल त्यांच्या दौऱ्याचं?
आजचा G7चा दौरा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती या दौऱ्याला महत्त्व प्राप्त होतं. मात्र हा दौरा खऱ्या अर्थानं गाजत आहे तो म्हणजे इस्रायल इराण या युद्धाच्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती. या सगळ्या संदर्भामध्ये जी माहिती मिळते त्यानुसार 7 सदस्य असलेल्या या समिटमध्ये इस्रायल आणि इराण यांचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये खास करून संघर्ष विराम आणणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी एक प्रस्ताव आणला जाणार होता. मात्र ट्रम्पने या संदर्भामध्ये हा जो प्रस्ताव आहे संघर्ष विरामचा त्याच्यावरती ट्रम्पने सही करण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे ट्रम्प आजच्या पहिल्याच दिवशी canada सोडून पुन्हा अमेरिकेत जाण्याची शक्यता व्यक्त केली होती आणि त्यानुसार ते आता G7 summit सोडून पुन्हा एकदा अमेरिकेकडे निघणार असल्याचं समजतंय. त्यामुळं आज ही जी घटना आहे ती गेल्या 51व्या समिटामध्ये ही वेगळीच म्हणावी लागेल. आणि इस्रायल आणि इराण यामध्ये जो वाद सुरू आहे त्याच्यामध्ये अमेरिकेची इच्छा नाहीये की हे युद्ध थांबावं. अमेरिकेला हे वाटत नाही की इस्रायल आणि गाझामध्ये जे युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये देखील सातत्यानं अमेरिका हा इस्रायलच्या बाजूने उभा राहिलेला आहे. आणि गेल्या आपण 4 ते 5 दिवसापासून जर आपण पाहिलं तर साधारण 250हून अधिक लोकांचा यामध्ये बळी गेलेला आहे. एक जर पाहिलं तर या अगोदर देखील रशिया G7 मध्ये होता तेव्हा त्या या समिटला G8 म्हटलं जायचं.
नक्कीच शिवाजी, भारतासाठी खरं तर मोदींचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.